नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भूगोलातील एका अत्यंत रंजक प्रकरणावर चर्चा करणार आहोत, अपक्षरणाची कारके, म्हणजे निसर्गाच्या त्या शक्ती ज्या पृथ्वीच्या पृष्ठभागाला सतत आकार देत असतात.
अगदी. नदी, वारा, समुद्राच्या लाटा यांसारख्या गोष्टी त्या फक्त अस्तित्वात नसतात, तर त्या खऱ्या अर्थाने शिल्पकारासारखं काम करतात.
बरोबर. आणि यातून तयार होणारी भूरूपं इतकी वैशिष्ट्यपूर्ण असतात की अनेकदा ठिकाणांची नावंसुद्धा त्यावरून ठेवली जातात.
हो, जसं आपल्याच महाराष्ट्रातील रेवदांड्याचा वाळूचा दांडा किंवा रत्नागिरीचा गणपतीपुळे, ही सगळी नावं या प्रक्रियेतूनच तर आली आहेत.
चला तर मग या नैसर्गिक शिल्पकारांच्या कामाची सविस्तर ओळख करून घेऊया. म्हणजे या शक्ती खडकांना कसं तोडतात, वाहून नेतात आणि नवीन ठिकाणी कसं जमा करतात हे समजून घेऊ.
हो, आणि त्यातून ही वेगवेगळी भूरूपं कशी तयार होतात हे पाहूया.
तर अ, या सगळ्या प्रक्रियेच्या मुळाशी काही विशिष्ट क्रिया आहेत ज्याला आपण अपक्षरण प्रक्रिया म्हणतो. यातली पहिली आहे उखड. काय आहे हे नेमकं?
हम्म, ही प्रक्रिया प्रामुख्याने हिमनदीमध्ये दिसते. विचार करा, एक प्रचंड मोठी बर्फाची नदी सरकतीये. ती तिच्या वजनाने आणि दाबाने तिच्या तळाशी आणि काठावर असलेल्या खडकांना अक्षरशः मुळापासून उखडून सोबत घेऊन जाते.
अच्छा, म्हणजे हा एक प्रकारे बुलडोझर चालवण्यासारखा प्रकार झाला. मग अपघर्षण यापेक्षा वेगळं कसं आहे? पाठ्यपुस्तकात याची तुलना फर्निचर पॉलिश करण्याशी केली आहे. हे खूपच मनोरंजक वाटतं.
हो, आणि ती तुलना अचूक आहे, कारण यात कारक म्हणजे समजा वारा किंवा पाणी आपल्यासोबत वाळूचे कण किंवा खडे वाहून नेतो. आणि हे कण म्हणजे निसर्गाचा सँडपेपर आहेत. ते पृष्ठभागावर घासले जातात आणि त्याला गुळगुळीत करतात.
वा, म्हणजे कारक स्वतः काही करत नाही तर आपल्यासोबत आणलेल्या हत्यारांनी काम करतो. मग सन्निघर्षण म्हणजे काय? ते आणखी गोंधळात टाकणार आहे.
आणि फुटतात.
ओके, आता लक्षात आलं. म्हणजे अपघर्षण ही बाह्यक्रिया आहे आणि सन्निघर्षण ही अंतर्गत क्रिया, वाहून जाणाऱ्या दगडांमध्येच घडणारी.
अगदी बरोबर. त्यामुळेच त्यांचा आकार लहान होतो आणि त्यांना गोलाकारपणा येतो.
याशिवाय द्रावण, अपवहन आणि वेधन यांसारख्या प्रक्रियाही आहेत.
हो, द्रावण म्हणजे चुनखडकासारखे खडक पाण्यात विरघळणं, अपवहन म्हणजे वाऱ्याने सुटे कण उचलून नेणं आणि वेधन म्हणजे नदीच्या पात्रात वावटळीमुळे खड्डे तयार होणं, ज्यांना आपण रांजण खळगे म्हणतो.
तर ही सगळी झाली निसर्गाची हत्यारं. आता या हत्यारांचा वापर करून एक प्रमुख शिल्पकार म्हणजे नदी काय काय घडवते ते पाहूया.
हो, नदी तिच्या प्रवासात तीन प्रमुख टप्प्यांतून जाते. तरुण, प्रौढ आणि वृद्ध असं म्हणू शकतो आपण.
छान कल्पना आहे. तर सुरुवातीच्या म्हणजेच पर्वतीय प्रदेशात तिच्या तारुण्यात काय घडतं?
पर्वतीय प्रदेशात नदीचा वेग प्रचंड असतो.
तिच्यात खूप ऊर्जा असते, त्यामुळे ती काठांपेक्षा तळाचं खणन जास्त करते.
म्हणजे ती आजूबाजूला पसरण्याऐवजी खोल खोल खणत जाते, बरोबर?
अगदी. यालाच अधोगामी अपक्षरण म्हणतात आणि यातूनच तीव्र उताराची व्ही आकाराची दरी आणि खोल घळई तयार होते.
जशी उल्हास आणि नर्मदा नदीची घळई आहे.
बरोबर. आणि याच तरुण उत्साही टप्प्यात ती धबधब्यांसारख्या नाट्यमय गोष्टी घडवते.
जसा शरावती नदीवरचा जोग धबधबा. पण धबधब्याच्या तळाशी जो खड्डा तयार होतो, ज्याला प्रपातगर्ता म्हणतात, तो कसा तयार होतो?
कारण पाणी प्रचंड वेगाने आणि शक्तीने उंचावरून खाली कोसळत असतं. त्या पाण्याच्या आघाताने आणि सोबत आलेल्या दगडगोट्यांमुळे तळाचा खडक पोखरला जातो.
आणि रांजणखळगे सुद्धा याच टप्प्यात तयार होतात?
हो, महाराष्ट्रात अहमदनगर जिल्ह्यातल्या निघोजचे रांजणखळगे यासाठी खूप प्रसिद्ध आहेत. नदीच्या पात्रात एखादा खडक अडकला की भोवती पाणी भोवळ्यासारखं फिरतं आणि त्यातले लहान दगड गिरमिदाप्रमाणे काम करतात.
म्हणजे नदीच्या तारुण्यात फक्त विध्वंस आणि तोडफोड आहे. पण जेव्हा ती मैदानी प्रदेशात येते तेव्हा तिचा स्वभाव बदलतो का?
पूर्णपणे बदलतो. मैदानी प्रदेशात ती प्रौढ होते. तिचा वेग कमी होतो, ती शांत होते. आता तिच्यात खोल खणण्याची ताकद उरत नाही. त्यामुळे ती आजूबाजूला पसरते आणि नागमोडी वळणं घेत आरामात वाहू लागते.
म्हणजे तिचा विध्वंसक स्वभाव जाऊन ती आता एक रचनाकार, एक निर्माता बनते.
अगदी. वेग कमी झाल्यामुळे तिच्यासोबतचा गाळ ती आता काठांवर जमा करायला लागते. यातूनच सुपीक पूर मैदानं तयार होतात.
आणि कधीकधी ती स्वतःचं नागमोडी वळण सोडून शॉर्टकट घेते, तेव्हा काय होतं?
तेव्हा ते अर्धचंद्राकृती वळण मुख्य प्रवाहापासून तुटतं आणि तिथे एक सुंदर नालाकृती सरोवर तयार होतं.
म्हणजे नदी स्वतःच्याच जुन्या मार्गांना सोडून नवीन मार्ग तयार करते आणि प्रवासाच्या शेवटी समुद्राला मिळण्यापूर्वी तिच्या वृद्धावस्थेत.
वृद्धावस्थेत जिचा वेग जवळजवळ संपलेला असतो आणि तिच्यात गाळाचं प्रमाण खूप वाढलेलं असतं.
हम्म.
त्यामुळे ती तो सगळा गाळ समुद्राला मिळण्यापूर्वी जमा करते आणि अनेक लहान शाखांमध्ये विभागले जाते, ज्यांना वितरिका म्हणतात.
आणि इथेच त्रिभुज प्रदेश किंवा डेल्टा तयार होतो.
हो, या वितरिका आणि गाळाच्या संचयनातून एक त्रिकोणी आकाराचा प्रदेश तयार होतो. पण काही नद्या त्रिभुज प्रदेश न बनवता थेट समुद्राला मिळतात, तिथे खाडी तयार होते.
तर नदीची गोष्ट जिथे संपते तिथे समुद्राच्या लाटांची गोष्ट सुरू होते की नाही?
हां, तर किनारा आणि समुद्रातला एक अविरत संघर्ष आहे.
अगदी. आणि या संघर्षाच्या खुणा आपल्याला किनाऱ्यावर स्पष्ट दिसतात. लाटांच्या माऱ्यामुळे तीव्र उताराचा सागरी कडा तयार होतो आणि लाटा सतत एकाच जागी आघात करून खडकात एखादं दुर्बल ठिकाण शोधतात आणि तिथे हळूहळू एक सागरी गुहा तयार करतात.
आणि जर ही गुहा वाढत वाढत खडकाच्या आरपार गेली तर एक नैसर्गिक पूल किंवा सागरी कमान तयार होते.
तर?
काही काळानंतर या कमानीचं छतही कोसळतं आणि समुद्रात फक्त एक खडकाचा स्तंभ एकटा उभा राहतो. त्याला सागरी स्तंभ म्हणतात.
वा, म्हणजे कडा, मग गुहा, मग कमान आणि शेवटी स्तंभ. पण लाटा फक्त तोडफोड करत नाहीत, त्या काहीतरी सुंदर निर्माणही करतात.
बरोबर, जसे की पुळण, ज्यावर आपण सगळे फिरायला जातो.
ते कसं तयार होतं?
दोन भूशिरांच्या मधला जो सुरक्षित, कमी वेगाचा भाग असतो, तिथे लाटा किनाऱ्यावर वाळू आणि इतर गाळ जमा करतात. या संचयनातूनच पुळण तयार होते.
महाराष्ट्रात दिवेआगर, गुहागर ही प्रसिद्ध पुळणं आहेत.
हो, आणि चेन्नईचा मरीना बीच तर भारतातील सर्वात लांब पुळण आहे.
आणि वाळूचा दांडा आणि खाजण या संकल्पना काय आहेत?
काही वेळा लाटा किनाऱ्याला समांतर अशी वाळूची एक भिंतच तयार करतात. याला वाळूचा दांडा म्हणतात. या दांड्यामुळे किनाऱ्यालगतचा समुद्राचा काही भाग मुख्य समुद्रापासून वेगळा होतो आणि तिथे खाऱ्या पाण्याचं एक शांत सरोवर तयार होतं. त्यालाच खाजण किंवा केरळमध्ये कायल म्हणतात.
अच्छा, ओरिसातील चिल्का आणि केरळमधील वेंबनाड ही याचीच उदाहरणं आहेत, बरोबर?
अगदी बरोबर.
आपण पाहिलं की पाणी किती वेगवेगळ्या प्रकारे पृथ्वीला आकार देतं. पण जिथे पाण्याची कमतरता आहे त्या वाळवंटी प्रदेशात काय? तिथे मुख्य शिल्पकार कोण?
तिथे मुख्य शिल्पकार आहे वारा. तो अदृश्य असला तरी त्याचं काम खूप प्रभावी आहे. तो अपवहन प्रक्रियेने जमिनीवरची सुटी वाळू उचलून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेतो.
आणि जिथून वाळू उचलली जाते तिथे मोठे खड्डे तयार होतात.
हो, त्यांना अपवहन खळगे म्हणतात. इजिप्तमधला कतार खळगा वाऱ्याने तयार झाला आहे आणि तो समुद्रसपाटीपासून एकशे तेहतीस मीटर खोल आहे.
काय सांगताय! वाऱ्याने जमीन पोखरून एकशे तेहतीस मीटर खोल खड्डा तयार केला? हे अविश्वसनीय आहे.
खरंय. आणि हीच उचलून नेलेली वाळू जेव्हा हत्यार म्हणून वापरली जाते, तेव्हा भूछत्र खडक तयार होतो.
म्हणजे मशरूम रॉक.
हो, वाऱ्यासोबत उडणारे वाळूचे कण जमिनीलगत जास्त असतात. त्यामुळे ते खडकाच्या खालच्या भागाला जास्त घासतात आणि वरचा भाग कमी झिजतो. यातून खडकाला एखादे मशरूमसारखा आकार येतो.
आणि ही सगळी ओढून आणलेली वाळू कुठे ना कुठेतरी जमा होत असणार.
नक्कीच. त्यातूनच वालुकागिरी किंवा वाळूच्या टेकड्या तयार होतात. त्यांचेही वेगवेगळे प्रकार आहेत.
जसं की बारखान.
हो, चंद्राच्या खोरीसारख्या आकाराच्या टेकड्यांना बारखाण म्हणतात आणि वाऱ्याचा दिशेला समांतर लांबवर पसरलेल्या टेकड्यांना सैफ म्हणतात. पण वाऱ्याचं सर्वात मोठं रचनात्मक कार्य म्हणजे लोएस मैदान. वाळवंटातून उडवून आणलेले अतिशय बारीक कण हजारो किलोमीटर दूर जाऊन जमा होतात आणि त्यातून अत्यंत सुपीक मैदानं तयार होतात.
अच्छा, म्हणजे वाळवंट स्वतः ओसाड असलं तरी ते दूरवरच्या प्रदेशाला सुपीकतेचं दान देतं.
एक प्रकारे हो.
आता आपण जमिनीखालील आणि बर्फाळ प्रदेशातील कार्याबद्दल बोलूया. भूजल आणि हिमनदी.
सुरुवात भूजलापासून करूया. जमिनीखाली मुरलेलं पाणी.
हे पाणी चुनखडकाच्या प्रदेशात, ज्याला कार्स्ट प्रदेश म्हणतात, तिथे जादूगार म्हणून काम करतं.
जादूगार कसं काय?
कारण चुनखडक आम्लयुक्त पाण्यात विरघळतो. जमिनीखालून वाहणारं पाणी हळूहळू हा खडक विरघळवतं आणि जमिनीखाली मोठमोठ्या गुहा तयार करतं.
ओके. आणि या गुहांमध्ये जे छतावरून खाली आणि जमिनीवरून वर स्तंभ वाढलेले दिसतात, त्यांचं काय?
ती सुद्धा पाण्याचीच किमया आहे. चुनखडक विरघळलेलं पाणी जेव्हा गुहेच्या छतातून टपकतं, तेव्हा त्यातील पाण्याचं बाष्पीभवन होतं आणि क्षार तिथेच जमा होतात. हळूहळू क्षारांचे स्तंभ छतावरून खाली वाढू लागतात. त्यांना अधोमुखी लवणस्तंभ म्हणतात, म्हणजे स्टॅलेक्टाइट्स.
आणि जे जमिनीवरून वर वाढतात ते?
त्यांना ऊर्ध्वमुखी लवणस्तंभ किंवा स्टॅलगमाइट्स म्हणतात. जेव्हा हे दोन्ही एकत्र मिळतात, तेव्हा एक सलग स्तंभ तयार होतो.
ही नावं लक्षात ठेवायला थोडी कठीण आहेत.
एक सोपी युक्ती आहे. Stalactites must hold on tight to the ceiling आणि stalagmites might one day reach the ceiling.
ही युक्ती छान आहे. आणि आता शेवटचा पण सर्वात शक्तिशाली शिल्पकार, हिमनदी.
हिमनदी म्हणजे बर्फाचा एक महाकाय बुलडोझरच आहे. ती नदीसारखी व्ही आकाराची दरी तयार करत नाही. ती आपल्या प्रचंड वजनाने दरीचा तळ रुंद करते आणि काठ तासून काढते. यातून रुंद तळ असलेली यू आकाराची दरी तयार होते.
आणि पर्वताच्या उतारावर ती आराम खुर्चीसारखा खळगा तयार करते. त्याला हिमनगवर म्हणतात, बरोबर?
अगदी. आणि जेव्हा अनेक बाजूंनी हिमनगवर एकत्र येऊन डोंगर पोखरतात, तेव्हा मधोमध एक शिंगासारखं टोकदार शिखर उरतं. त्याला शृंग किंवा हॉर्न म्हणतात. स्वित्झर्लंडमधलं मॅटरहॉर्न शिखर हे उत्तम उदाहरण आहे.
आणि त्या अंड्याच्या टोपलीबद्दल काय सांगाल? हे नाव खूपच मजेशीर आहे.
हो, हिमनदी आपल्यासोबत जो प्रचंड गाळ वाहून आणते त्याला हिमोड म्हणतात. जेव्हा हिमनदी वितळते, तेव्हा ती हा गाळ तिथेच टाकून देते. या गाळाच्या संचयनातून उलटे चमचे ठेवल्यासारख्या लहान लांबट टेकड्या तयार होतात. त्यांना हिमोडगिरी किंवा ड्रमलिन्स म्हणतात.
ओके.
आणि विमानातून पाहिल्यावर हा प्रदेश एखाद्याने अंड्यांनी भरलेली टोपली उलटी केल्यासारखा दिसतो. म्हणून त्याला गमतीने अंड्याची टोपली म्हणतात.
तर आज आपण निसर्गाच्या या पाच प्रमुख शिल्पकारांची आणि त्यांच्या कामाची ओळख करून घेतली. खरंच या सगळ्या शक्ती पृथ्वीच्या पृष्ठभागावर सतत बदल घडवून आणत आहेत.
आणि महत्वाचं म्हणजे या सर्व प्रक्रिया आजही या क्षणीही सुरू आहेत. त्या आपल्याला सांगतात की पृथ्वी स्थिर नाही, ती एक जिवंत आणि सतत बदलणारी गोष्ट आहे.
आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो. आपण ज्या प्रक्रियांबद्दल बोललो त्या नैसर्गिक लयीत काम करत आहेत. पण मानवी हस्तक्षेपामुळे, विशेषतः हवामान बदलामुळे, आपण या लयीत अडथळा आणत आहोत.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
जर समुद्राची पातळी वाढली तर आपण पाहिलेली सुंदर पूर्णे आणि खाजणे यांचं भविष्य काय असेल? किंवा जर हिमनद्या वेगाने वितळू लागल्या तर? निसर्गाच्या या शिल्पकारांच्या कामात आपण व्यत्यय आणत आहोत का? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे की नाही?